नेत्यांना आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद मिळावे यासाठी कार्यकर्त्यांकडून विविध प्रकारचे नवस केले जातात. ते आपण नेहमी पाहतो. कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणुका लढवल्या जातात. प्रचार मोहिमेत ते राबतात. नेत्यांच्या विजयासाठी नवस करतात. निकाल बाजूने लागला की नवसपूर्तीसाठी नेत्यांना साकडे घालतात. त्यांना अनुकूल प्रतिसाद मिळतोच असे नाही. नेत्यांची गरज संपली की सामान्य कार्यकर्ता बऱ्याचदा बाजूला पडतो. मात्र कोपरगावात एक वेगळे उदाहरण पाहायला मिळालं असून आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी चैताली यांनी आपल्या कृतज्ञता सोहळ्यात शेकडो हितचिंतकांच्या साक्षीने सलीम शेख या कार्यकर्त्याचे पाय धुवून आगळ्यावेगळ्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आशुतोष काळे यांच्या विजयासाठी कोपरगाव तालुक्यातील भोजडे ग्रामपंचायतचे उपसरपंच असलेले सलीम शेख यांनी गेल्या सात महिन्यांपासून पायात चप्पल न घालण्याची प्रतिज्ञा केली होती. आपल्या नेत्याने पाय धुतल्यानंतर गहिवरलेल्या शेख यांनी उपस्थितांच्या साक्षीने पायात चप्पल घातली. नेता आणि कार्यकर्त्यातील स्नेहभाव आणि कृतज्ञतेचे दर्शन या निमित्ताने घडले आहे. शेख हे भोजडे येथील कार्यकर्ते आहेत. काळे पुन्हा आमदार होत नाहीत तोपर्यंत पायात चप्पल न घालण्याची प्रतिज्ञा त्यांनी केली होती. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे महिनाभर मुंबईत असल्याने पूर्वीचे सहा महिने आणि आत्ताचा एक महिना, सात महिने त्यांनी चप्पल घातली नाही आणि सोमवारी आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी यांनी त्यांचे पाय धुवून चप्पल घातल्यानंतर त्यांना आनंदाश्रू आल्याचे त्यांनी सांगितले.
केलेला आहे आणि नेमकं काय कारण होतं?
मी सलीम मुसा शेख, ग्रामपंचायत उपसरपंच, गेल्या सात महिन्यापासून चपलीचा त्याग केलेला आहे. दादा पुन्हा आमदार होऊपर्यंत, दादा जो निवडून येतील तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. दादावर असा विश्वास टाकून गेल्या दोन हजार एकोणीस ते चोवीस या गेल्या पाच वर्षात कालावधी काम पाहता त्यांचा भरभरून आम्हाला भोजडे गावात, कोपरगाव तालुका भरभरून निधी दिला. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून आमच्या गावाचे कामं रखडले होते. मुस्लिम बांधवांचे, आशूर खायांचा असू द्या, कब्रस्तानचा असू द्या, तुम्हाला दर्ग्याचे असू द्या, विकास कामं पाहून रस्त्याचे कामं आहे, मंदिराचे कामं आहे, असे कोटीना निधी आमच्या असे तो दादाने भरपूर दिला. त्यामुळे आम्ही मी विश्वास ठेवला. तर गेल्या दा दादा दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये एवढे विकास कामं केले, मी काही एक त्याग केला पाहिजे. दादा आपले पन्नास वर्षाचे कामं नाही झालेले ते कामं झालेले आहे, म्हणून मी गेल्या सात महिने पण त्याग केला होता. दादा पुन्हा आमदार होस.
दादा आमदार होण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न केले? फक्त चप्पल सुटली की तरी काही प्रयत्न केले?
आम्ही नाही रात्रंदिवस दादासाठी पळवलो आम्ही. आमचे सहकारी असतील, अविनाश मोरे असतील, आमचे सगळे पोरं असतील, मयूरनगर मंडळाचे पोरं असतील, संपूर्ण पोरं एकत्र येऊन आम्ही रात्रंदिवस दादासाठी पळवलो. आणि सर्वात महत्त्वाचं आमचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष चारुदत्त साहेब असतील, त्यांच्या <clears throat> सूचनेनुसार आम्ही रा रात्रंदिवस पळवलो दादा.
काय आनंद तुम्हाला वाटला आज?
आनंद असा वाटला मला, मला असं वाटलं होतं नुसतं दादा चप्पल आणतील, सहकार्याने चप्पल घालतील, पण आज त्यांनी आज त्यातील ताई ताई असतील, आमदार असतील, असा सगळ्यात पहिला आनंदाचा दिवस असा आहे. स्वतः आमदार आशुतोष दादा चैतन्य ते काळे त्यांच्या हाताने माझे पाय धुवून त्यांनी हे केले, नवीन चप्पल त्यांच्या हाताने घातली. मला आनंद असा झाला तर तेवढं मला आसरू यायला लागले होते.